ज्याने महाराष्ट्राचं दशम हिंद केसरी शर्यत क्षेत्रामध्ये ज्याला देव संबोधलं जातं, पण त्या देवाला याने घडवलं की सोनारपाडाचा मोठा सोन्या, त्या सोन्याचा इथे फेरा होणार आहे. आणि तो एक की पट्टीचा जो घाटावर नियम आहे, पट्टीच्या पुढे गेला नाही पाहिजे. जर पट्टीच्या पुढे आपण पट्टी तिथे टाकणार आहे सुट्टी रेषेच्या इथे पट्टीच्या पुढे जर पाय गेला आणि गाडी सुटली तर ती गाडी बाद देण्यात येईल.
जो 3 नंतर 3:30 नंतर फेरा काढेल जोही ड्रायव्हर, त्या ड्रायव्हरला फाईन असणार आहे आणि त्याला 1 महिन्यासाठी बाद करण्यात येणार आहे. हे मुरबाड तालुका कमिटी अध्यक्षानुसार मी जाहीर करते.
हो, नक्कीच जयेशदादांच्या म्हणण्यानुसारच आम्ही सोन्याचा पहिला जयेशदादांबरोबर बोलणं केलं, त्याच्यानंतरच आम्ही बॅनरवर टीप टाकली आहे की सोन्याचा आकर्षक फेरा होणार आहे म्हणून. सोन्या प्रमुख अतिथी म्हणून इथे उपस्थित राहणार आहे. गाडी नोंद झाल्यानंतर गाडी 15 मिनिटाच्या आतमध्ये सुट्टी रेषेकडे प्रस्थान झालं पाहिजे गाडीचं. मैदानाचं प्रमुख आकर्षण म्हणून आपण एक 9 सायकली ठेवतो आहे, 2 मॅट आहेत, खुराकाची गोण आहे. त्याच्यानंतर प्रथम ज्या गाड्या 5 होतील विजयी, त्या गाड्यांसाठी आपण 5 कूलर ठेवलेले आहेत.
भव्य दिव्य बिंजोरचा ओपनचा पहिला मैदान या सीझनचा, ज्या मैदानामध्ये तुम्हाला होताना दिसेल पाऊस. तर पाऊस हा वरचा नाही तर बक्षिसांचा पाऊस. खूप साऱ्या बक्षिसी तुम्हाला येत्या शुक्रवारी म्हणजे 31/10/25 रोजी शुक्रवारी खूप चांगला मैदान या BMC group Masle Umbarwedhe या फाटीला होतंय. मी पोचलोय आता इथं, आयोजक येतात आणि हा बक्षिसांचा पाऊस कशा प्रकारे होईल, कशा प्रकारे त्यांचं वितरण होईल, त्या सर्व काही गोष्टी आपण आयोजकांकडून जाणून घेऊ. फाटी तर तुम्हाला माहिती आहे, आज मुंबईला आवर्जून या फाटीचं नाव घेतलं जातं, ती म्हणजे उंबरवेढे फाटी. उंबरवेढे फाटीचं नाव का घेतलं जातोय? पलायला बैलांना रान खूप चांगला, फाटीची लांबी रुंदी म्हणजे एक गाडा मालकांच्या मनामध्ये बसलेली ही फाटी आहे. तर या फाटीवर शुक्रवारसाठी खूप साऱ्या गाड्या जमणार आहेत. प्रत्येकाने आपापले पैरे करायला लागा आणि जो शुक्रवारचं मैदान होतं त्या मैदानाचा रूपरेषा आणि त्या मैदानाची काय वेगळी आगली दिशा असेल ते आपण विचारूया. चला आता आयोजक येतात, त्यांच्याशी भेटू आपण. समोर बघू शकता तुम्ही आयोजकांची तयारी चालू आहे. आज मंगळवार आहे आणि शुक्रवारी मैदान होतं आहे. तर आयोजकांची तयारी आता फाटीमध्ये कशा प्रकारे काय बदल आणायचे ते चालू आहे. आणि इकडे या साईडला तुम्ही बघा, गाडा मालकांच्या भरपूर साऱ्या मुलाखती झाल्या. त्याच्यामध्ये गाडा मालक सांगतात की गाडी पळून आल्यानंतर जी बैला आवराला जागा आहे ना, ती एक चांगली जागा आहे कुठेतरी या उंबरवेढे फाटीला. आणि ती म्हणजे तुम्ही समोर बघू शकता, खूप मोठा पटांगण, खुला रान आहे. इकडे या साईडला बैला बांधायला खूप मोठी जागा आहे, झाडं आहेत, या साईडला धंदे वगैरे सर्व लावतात. मंडळी आयोजक पोचल्यात, आपण त्यांना विचारूया जो आगला आणि वेगला या 31 ऑक्टोबरला जो मैदान होतं आहे त्या मैदानाविषयी. सोमनाथ दादा नमस्कार.
नमस्कार.
संपूर्ण आयोजक जमल्यात. पहिल्यांदाच मुंबईमध्ये असा आगला आणि वेगळा मैदान काय असेल या मैदानाची रूपरेषा?
या मैदानाची रूपरेषा कसं, आपला जो बैलगाडा संघटनाचा ग्रुप आहे म्हणजे ठाणे रायगड बैलगाडा सेवाभावी संस्था ठाणे रायगड पालघर, त्या ग्रुपवर नेहमी चर्चा होत असते की जसे घाटावर मैदानं होतात की पट्टीचा नियम असतो घाटावर किंवा टोकनप्रमाणे गाड्या सुटतात, अशी चर्चा ग्रुपवर होत असते आणि त्याच पद्धतीने आपण आगळं आणि वेगळं मैदान इथून आपण एक प्रयोग करायला सुरुवात करतोय आणि याच्यानंतर जर हा प्रयोग सक्सेस झाला तर मुंबईमध्ये ह्याच प्रकारे आपल्याला मैदान होताना दिसतील पुढे.
बरोबर. आता संपूर्ण माहिती द्या, निकालाला काय असेल आणि पट्टीचा काय निकाल असेल तो आता तुम्ही सांगितलं.
पट्टीचं जसं गाडी जी सुट्टीला जाते तर आत्ता सध्या मुंबईमध्ये कसं गर्दी होते खाली, नंतर गाड्या पुढे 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 सरकत जातात. पण आपल्या मैदानामध्ये आपण प्रयोग करतोय की पट्टीचा जो घाटावर नियम आहे पट्टीच्या पुढे गेला नाही पाहिजे. जर पट्टीच्या पुढे आपण पट्टी तिथे टाकणार सुट्टी रेषेच्या इथे पट्टीच्या पुढे जर पाय गेला आणि गाडी सुटली तर ती गाडी बाद देण्यात येईल आणि तो तर प्रयोग मोठाच आहे. त्यानंतर टोकनप्रमाणेच गाड्या सुटतील. 1 नंबरची गाडी जी आहे, 1 नंबरच्या टोकनची गाडी ती 1 नंबरला सुटेल, 100 नंबरची गाडी ती 100 नंबरला सुटेल. आधेमध्ये कोणतीही गाडी सुटणार नाही. गाडी नोंद झाल्यानंतर गाडी 15 मिनिटाच्या आतमध्ये सुट्टी रेषेकडे प्रस्थान झालं पाहिजे गाडीचं.
बरोबर. मग आता ड्रायव्हर जे एकामेकाच्या गाडीवर बसलेले असतात मग ते पण तिथं पोहोचलं पाहिजे, त्याच्यासाठी काय असेल?
हा, मग प्रत्येक गाडा मालकाने ती दक्षता घ्यायची आहे की आपली गाडी जेव्हा खाली जाते तर आपला ड्रायव्हर आणि आपले सुट्टी मेकर वगैरे आपल्यासोबतच गेले पाहिजेत, तरच मैदान सक्सेस होऊ शकतं आणि आयोजकांना गाडा मालकांनी सहयोग करावं, सहकार्य करावं एवढी अपेक्षा आहे गाडा मालकांकडून.
बरोबर आहे. आता सुट्टीला तुम्ही एक रेषा ठेवलेली आहे, मग कॅमेऱ्याची पण तिथे व्यवस्था केली जाणार आहे का?
हो, नक्कीच तिथे आम्ही कॅमेऱ्याची हे केली, व्यवस्था केलेली आहे. सुट्टी रेषेच्या तिथे पाय चेक करण्यासाठी आपण एक कॅमेरा ठेवणार आहेत. इथे 2 कॅमेरा असतील. त्याचप्रमाणे निकाल चेक करण्यासाठी नेहमी गर्दी होते आपल्या इथे पेंडिंगचा निकाल बघण्यासाठी, त्याच्याकरता एक मोठी स्क्रीन पण आपण अवेलेबल करतोय. आणि मुरबाड भागामध्ये आमच्या एन्जॉय ग्रुप, ईगल ग्रुप 2277 आणि BMC ग्रुपच्या यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि बैलगाडा संघटना ठाणा रायगड पालघर यांच्या मान्यतेने आम्ही हे मैदान घेतोय.
बरोबर. आता मैदान घेण्यामागचं कारण काय?
मैदान घेण्यामागचं कारण माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, भार्गवी सोमनाथ पाटील, आणि माझी गाडीसुद्धा त्याच नावाने पळते, तर काहीतरी एक उपक्रम राबवायचा म्हणून आपण तो मैदान आपण 31 तारखेला ते मैदान घेतोय. आणि या मैदानाचं प्रमुख आकर्षण म्हणून आपण एक 9 सायकली ठेवतोय, 2 मॅट आहेत, खुराकाची गोण आहे. त्याच्यानंतर प्रथम ज्या गाड्या 5 होतील विजयी त्या गाड्यांसाठी आपण 5 कूलर ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर प्रथम ज्या 20 गाड्या विजयी होतील त्यांचा लकी ड्रॉ ठेवून त्याच्यामध्ये आपण एक सायकल ठेवलेली आहे. प्लस ज्या ड्रायव्हरांच्या ID आहेत त्या ड्रायव्हरांचा लकी ड्रॉ काढून त्यांच्यासाठी एक आपण सायकल ठेवलेली आहे.
बरोबर आहे. आणि बाकी ज्या सायकली आहेत त्या कशा प्रकारे देण्यात येतील?
ज्या बाकीच्या सायकली आहेत, जर सर्वात मोठी गाडी जी होते त्या गाड्यांसाठी सर्वात मोठी जी गाडी 1 नंबरला होईल, समजा सेम गाड्या जर झाल्या त्याच्यासाठी चिठ्ठी टाकावी लागेल. आणि जर समजा एखादी गाडी मोठी झाली ती त्याच्यामधली तर त्यांना 2 सायकली जातील आणि 2 मॅट असणार. 2 नंबरला 2 सायकल आणि एक खुराकाची गोण आहे आणि 3 नंबरला एक सायकल त्याच्यानंतर चारी साज जर गावठीचा जर साज असेल चारीचा आणि ती सर्वात मोठी जी गाडी होईल त्या गावठीसाठी आपण कुठेतरी गावठी बैलांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण एक उपक्रम राबवतोय की त्याच्यामध्ये पण जो गावठी गावठीचा साज असेल आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठ्या रकमेची जी शर्यत होईल त्या शर्यतीला आपण एक सायकल देतोय. त्याच्यानंतर बॅनरवर जी गाडी होणार आहे म्हणजे आदातमध्ये आदात बैल जी बॅनरवर गाडी सर्वात मोठ्या रकमेची जमेल त्यांच्यासाठी आपण एक सायकल देतोय. प्लस घरच्या गाडीची म्हणजे घरचा साज ज्यांचे पळतात घरचे दोन्ही साज घरचे घरचेच पाहिजेत आणि ती त्याच्यामध्ये जी गाडी मोठ्या रकमेची होईल त्यांना आपण एक सायकल देतोय.
बरोबर आहे. आता मैदानाची शोभा वाढवण्यासाठी काही प्रमुख अतिथी पण इथे येणार असतील, काय सांगाल?
सर्वात मोठं तर मैदानाचं प्रमुख आकर्षण ज्याने महाराष्ट्राचं दशम हिंद केसरी आत्ता जे बैलगाडा याच्यामध्ये बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्याला देव संबोधलं जातं पण त्या देवाला ज्याने घडवलं की सोनारपाडाचा मोठा सोन्या, त्या सोन्याचा इथे फेरा होणार आहे आणि सोन्या प्रमुख पाहुणा प्रमुख अतिथी म्हणून इथे उपस्थित राहणार आहे.
बरोबर आहे. आता मैदानाच्या विषयी थोडी माहिती घेतो. जो उद्घाटन असणार आहे तो मैदान किती वाजता चालू होणार आहे आपले आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
मैदान आपलं शार्प 10 वाजता चालू होईल आणि बैलगाडा सेवाभावी संस्था ठाणे रायगड पालघरचे आपले विद्यमान अध्यक्ष संदीपभाई माली यांच्या हस्तेच उद्घाटन होईल. त्याच्यानंतर जयेशजी पाटील जे आमच्या एन्जॉय ग्रुपचे अध्यक्ष आहेत ते त्यांच्यासोबत उपस्थित असतील.
बरोबर आहे. आता नोंदणीचा विषय सांगा ना, नोंदणी कितपर्यंत घेतली जाईल?
नोंदणी आम्ही तर एक ठरवलेलं आहे की 100 ते 110 नोंदणी घेणार आहेत आणि कारण आम्हाला एक इथे आम्ही कोणत्या कमवण्याच्या किंवा याच्या उद्देशाने आम्ही मैदान घेतलेलं नाही, फक्त मैदान कसं सुरळीत पार पडू शकतं आणि आपण जे आपल्या याच्या ग्रुपमध्ये ज्या चर्चा होतात की हे मैदान असं होऊ शकत नाही, तसं होऊ शकत नाही, इकडे हा प्रॉब्लेम झाला या मैदानाला, ते प्रॉब्लेम कसे सॉर्ट आउट होतील त्याच्याकरता आम्ही 110 म्हणजे 100 ते 110 गाड्यांची नोंद घेणार आहोत.
बरोबर. आता सुट्टीचं तुम्ही एक या ठेवलेलं आहे, रेषा ठेवलेली आहे, तर सुट्टी पंच कोण असणार आहेत, त्याच्यानंतर इथं निकालाला पंच कोण असणार आहेत?
सुट्टी पंच आमचे गणेशजी चहाट जे कर्जत कमिटीचे उपाध्यक्ष आहेत ते सुट्टी पंचाची भूमिकेत असतील. त्यांच्यानंतर आमचे मित्र आहेत विनोद धुमाळ, ते सुट्टी पंचाच्या भूमिकेत असतील. त्याच्यानंतर निकाल रेषेमध्ये नितीन शेठ मोरे असतील, त्याच्यानंतर जयराम शेठजी असतील जे तालुका अध्यक्ष आहेत मुरबाड कमिटीचे, आणि बाकी सर्वच जण त्यांना सहयोग करतील. आमच्या एन्जॉय ग्रुपचे सर्व सभासद तसेच किरण शेलार आहेत. किरण शेलार इकडे जे पेंडिंगचे निर्णय असतील त्यांची जबाबदारी त्यांना दिलेली आहे पूर्ण, आणि बाकी सगळे एन्जॉय ग्रुपचे ईगल ग्रुप आणि BMC group हे सगळेच जण त्यांना सहयोग करतील.
बरोबर. आता एखाद्या गाडीचा निकाल राहिला, तो पेंडिंगला निकाल जाईल, त्याच्यानंतर तो चेक करण्यासाठी कोण असणार आणि तो निकाल इथंच देण्यात येईल का पुढे पाठवण्यात येईल?
नाही, तो निकाल इथेच देण्यात येईल, कारण सध्या जे मैदानं होतात ते पूर्ण संघटनेच्या अखत्यारीत होतात, पण संघटनेच्या ग्रुपवर त्याचे पेंडिंगचे निकाल दिले जात नाहीत. आणि ते निकाल देण्यासाठी आत्ताच मी जसा उल्लेख केला की आमचे किरणजी शेलार साहेब आहेत, तो ते निकाल देतील आणि ते निकाल इथेच होतील. बैलगाड्या मालकांना जे इथे निर्णय होतील ते मान्य करावे लागतील.
बरोबर आहे. आता पहिल्यांदाच असं भव्य दिव्य मैदान आणि आगला आणि वेगळा मैदान होतंय. बरोबर आहे. आणि आता सांगितलं की इथं येण्यासाठी गाडा मालकांनी म्हणजे आता तुम्ही मेसेज दिला आहे की आगला आणि वेगळा, त्यावेळी काय इथं यावं, काय बोलाल?
हे जे नियम आहेत ते सर्वांनी आत्मसात करावेत की हे निर्णय कसे, म्हणजे जिथे सुट्टी कशी होणार आहे किंवा सगळ्यांना म्हणजे ह्या मैदानामध्ये आल्यानंतर याच्या पुढे जी मैदानं होतील, माझ्या तरी मते आम्हाला आमच्या पूर्ण टीमला एक आत्मविश्वास आहे की पुढची जी मैदानं होणार आहेत ती ह्याच धर्तीवर होतील,
बरोबर आहे. म्हणजे कायम आपल्या सुट्टीला पट्टी असणार आहे.
पट्टी असणार. कारण जर इथे जर सक्सेस जर झाला हा सुट्टीचा, म्हणजे सुट्टीचं जो हे जागा आहे तिथे जे पट्टीचा जर नियम सक्सेस झाला तर येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये सर्व ठिकाणी सुट्टीचं जेव्हा ती पट्टी आहे ती दिसणारच आहे.
बरोबर आहे. आता कॅमेरे तर तुम्ही सांगितले 3 आहेत, मग कोणत्या चॅनलवर लाईव्ह टेलिकास्ट होणार आहे?
MTC live जो आहे, MTC लाईव्हवर आम्ही लाईव्ह टेलिकास्ट असणार आहे.
बरोबर आहे. आता मैदानाची शोभा वाढवण्यासाठी समालोचक बघा, आज मुंबईला खूप सारे समालोचक आहेत, मग इथे कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
आपल्या मुंबईमध्ये जे आता सध्याचे जे समालोचक आहेत म्हणजे राहुल भोईर झाले, फुलोरे मामा झाले, जितू मनमने झाले, तेजस सालवी, हे सर्वच जण इथे उपस्थित राहणार आहेत.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं की सायकली ठेवणार, बक्षीस ठेवणार आहेत, मग तुमच्या आयोजकांच्या गाड्या ज्या वेळेला इथं पलतील मग त्यांना पण ती बक्षीस देण्यात येणार आहे का, का फक्त बाहेरचे जे गाडा मालक येतील त्यांच्यासाठी आहे?
नाही नाही नाही, ज्यांचे ID आहेत आणि ज्यांचे ID आहेत त्यांनाच ते बक्षीस पात्र असतील, ते लकी ड्रॉच्या हिशोबानेच जाणार आहेत. आणि आयोजक जरी असले तरी पण ज्यांची सर्वात मोठी गाडी होणार आहे, समजा आयोजकांची झाली तर नाईलाज आहे त्यांना द्यावं लागेल. पण असं कोणताही हे म्हणजे काय बोलतात ना की त्याच्यामध्ये घोलमेल काही होणार नाही, जे पण आहे ते पारदर्शकच होणार.
बरोबर आहे. आता तुम्ही सोन्याचा इथं सत्कार सुद्धा करणार आहेत, जयेशदादांशी बोलणं पण झालं आहे का?
हो नक्कीच, जयेशदादांच्या म्हणण्यानुसारच आम्ही सोन्याचा पहिला जयेशदादांबरोबर बोलणं केलं, त्याच्यानंतरच आम्ही बॅनरवर टीप टाकली आहे की सोन्याचा आकर्षक फेरा होणार आहे म्हणून.
आणि या पाठीला मला वाटतं सोन्या पहिल्यांदाच येणार आहे.
पहिल्यांदाच येणार आहे, कारण ही फाटी चालू झाल्यापासून सोन्या माझ्या मते तरी बंदीच्या काळामध्ये सोन्या पळत होता, पण ही फाटी झाल्यापासून सोन्या बंदच आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही अखंड सोन्याचे जे चाहते आहेत आणि बैलगाडा शर्यत क्षेत्राचे चाहते आहेत त्यांना काय संदेश देणार या मैदानात येण्यासाठी?
सोन्याला बरेचसे जण लहान मुलं जी आहेत आता का सोन्याचं क्रेज इतका मार्केटमध्ये आहे की सोन्याला बघण्यासाठी बरेचसे लोक उत्सुक असतात, पण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर मी सर्वांना एकच तुमच्या माध्यमातून मेसेज देऊ शकतो की सोन्याला जर बघायचं असेल, सोन्यासोबत फोटो काढायचा असेल, कारण सोन्याला भेटणं किंवा सोन्यासोबत फोटो काढणं हे भाग्याचीच गोष्ट म्हणावी लागेल, कारण सोन्या हा शर्यत क्षेत्रातील देवच आहे. कारण ज्याने शर्यत क्षेत्रातला देव दशम हिंदकेसरी बकासूर घडवला आणि सोन्यात त्याचा गुरु आहे, म्हणजे शर्यत क्षेत्रातील सोन्या सर्वात मोठा देव आहे.
बरोबर आहे. संघटनेला काय म्हणजे आव्हान असेल ते येण्यासाठी तुमच्याकडनं?
संघटनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आम्ही वैयक्तिक कॉल करून आमंत्रण दिलेलं आहे आणि सर्वांनी होकार दिलेले की आम्ही आवर्जून मैदानाला उपस्थित राहू. तरीसुद्धा तुमच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आमंत्रण देतोय आणि आवर्जून येण्याची उपस्थित राहण्याचं निमंत्रण देतोय त्यांना.
आज तुमची संपूर्ण टीम जमलेली आहे. जसं आता तुम्ही सांगितलं की एक मोठा मैदान घेण्याच्या यशस्वी करण्याच्या मागे खूप सारे मुलांची मेहनत असते, तर काय बोलाल यांच्याविषयी?
नक्कीच, कारण हे वैयक्तिक कुणाचंही काम नाही आणि जे मैदान आता घेतलंय, जरी भार्गवीच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे मैदान घेतोय, पण ह्या मैदानामध्ये माझी मुलगी म्हणजे माझ्या ग्रुपच्या सर्वांचीच लेक आहे. त्याच्यामुळं सर्वांनी जो हे मैदान घ्यायचा निर्णय घेतला आहे आणि ते सक्सेस करण्याचा, की आपल्या लेकीच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेतलं आहे आणि हे आपल्याला पार पाडायचं आहे, सुरळीतपणे पार पाडायचं आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वच जे एन्जॉय ग्रुप आमचा पूर्ण ईगल ग्रुप 2277 आणि BMC ग्रुपची खूप मोठी मेहनत आहे.
बरोबर
कारण एकट्या दुकट्याच्या याने कार्याने कोणतेही कार्यक्रम सक्सेस होत नाही, त्याच्यासाठी टीमवर्क असावा लागतो.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न, मैदान थांबवायचं किती? कारण बघा अंधार झाल्यानंतर पण गाड्या होतात, तर तुमचे काही नियम असतील का त्याच्यामध्ये?
नाही, ॲक्च्युली आम्ही नियमच ते याच्यामध्येच टाकलं आहे की पहिला कसं 20 गाड्या ज्या अगोदर होतील त्याच्यासाठी लकी ड्रॉ आहे, म्हणजे गाड्या तर आपल्या लवकरच होणार आणि I think 6च्या अगोदर आपल्या 100 गाड्या की 110 गाड्या पळून होतील असा एक आम्हाला आत्मविश्वास आहे.
बरोबर, चालेल, धन्यवाद. आणि
आणि जर समजा यदा कदाचित निसर्ग राजा वरुण राजा सध्या कोपलेला आहे, शेतकऱ्यांची तर पूर्ण वाट लावलेली आहे आणि मैदानांच्यावर पण पूर्ण त्याचा घाळा पडलेला आहे. जर वरुण राजाचा काय कोप वगैरे झाला, पावसाचं जर वातावरण असेल तर मैदान मग पुढे म्हणजे 2-4 दिवसांनी पुढे होऊ शकतं.
म्हणजे आयोजन योजना असंच असणार आहे.
आयोजन हे असंच असणार, फक्त मैदानाची तारीख चेंज होऊ शकते.
बरोबर. मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण नवीन काही उपक्रम तुम्ही मुंबईला पहिल्यांदा राबवतात. सर्व मुंबईकरांनी इथे यावा आणि बघावा. आणि जसं मैदान, या मैदानाची मला वाटतं गाडा मालकांना आतुरताच राहते, कारण फाटी पाळण्यासाठी बैलांना लांब आहे आणि पुढं थांबण्यासाठी पण जागा पाहिजे तशी आहे, म्हणून सर्व गाडा मालक इथे येतात. तर माझ्याकडून मी शुभेच्छा देईन की एक चांगला असा मैदान पार पडावा सर्व आयोजकांना.
नक्की, धन्यवाद. आणि आमच्या पूर्ण टीमकडून तुम्ही इथे आलात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपले जयरामदादा बोलतात. ड्रायव्हरांविषयी काय माहिती देणार तुम्ही?
मला तर ड्रायव्हर लोकांना सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे का आपण जे 3 नंतर फेरे काढता त्याच्यामुळे शर्यतीमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतोय. तर ह्या मैदानामध्ये जो 3 नंतर 3:30 नंतर फेरा काढेल जोही ड्रायव्हर, त्या ड्रायव्हरला फाईन असणार आहे आणि त्याला एक महिन्यासाठी बाद करण्यात येणार आहे. हे मुरबाड तालुका कमिटी अध्यक्षानुसार मी जाहीर करते.
म्हणजे नियम आजपासून लागू राहतील.
नियम आजपासून लागू करत आहे.
चालेल, धन्यवाद. किरण शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज या मुलाखतीमध्ये विशेष बघतो तुम्ही पण आहात, काय वाटतं तुम्हाला या मैदानाविषयी?
हा मैदानात उपस्थित जो आयोजन आहे ते करण्यामागे BMC group झाला, आमचा एन्जॉय ग्रुप झाला आणि आमची संघटना जी ठाणा रायगड पालघर यांचं विशेष सहकार्य आहे. आणि आमचा एन्जॉय ग्रुप जो आहे तो जो एक या पावसातच आपण झालेलो आहोत, तर त्याचं काहीतरी आम्ही एकत्र होऊन चांगलं एक नियोजन आयोजन करून दाखवायचं आहे, त्यासाठी आम्ही पुढाकार घेतला.
बरोबर आहे. तुमच्याकडून काय शुभेच्छा असतील मैदानाला?
आमच्याकडून आमच्या मित्राची लेख म्हणजे आमची लेख समजतो आम्ही आणि त्यानुसार आम्ही जेवढं आमचं सहकार्य होईल ते 100% देऊ.
बरोबर.
सोन्याने बरोबर कार्यक्रम केला ना त्या.